अन्नाचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे आणि त्या ताईंना विनंती करतो, चव्हाण ताई इकडे या. चव्हाण ताई.
असं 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 नाही नाही असं असं.
ठीक आहे, समोर समोर पहा, समोर.
रामकृष्ण हरी. आज या ठिकाणी वैकुंठवासी ब्रह्मभूत श्री संत बाळूदेव महाराज यांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या, पावन झालेल्या धानोरा नगरीमधून या ठिकाणी बाळूदेव बाबांची पायी दिंडी विठुरायाच्या भेटीसाठी आजच्या या सत्तावीस तारखेदिनी आज मार्गस्थ होत आहे. या दिंडीला आज गेली अकरा वर्षे सुंदर अशा वातावरणामध्ये सर्वांच्या खेळीमेळीमध्ये या ठिकाणी अकरा वर्षे पूर्ण झालेले आहेत आणि हा बारावा हा तपपूर्ती उत्सव आहे या ठिकाणी आपण यावर्षी साजरा करत आहोत. गेली बारा वर्ष म्हटलं तरी हरकत नाही. या ठिकाणी आपल्याला या दिंडीसाठी अहोरात्र परिश्रम करणारे गावकरी, इतर गावातील भाविक यांचं सर्वांचे या ठिकाणी मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि त्याचप्रमाणे विशेष म्हणजे असं आहे की या दिंडीला गेली अकरा वर्ष ज्यांनी अखंड सेवा या ठिकाणी अन्नदानाची केलेली आहे, आपण त्यांच्यासाठी आज या तपपूर्तीच्या निमित्तानं आपण या उभा पोषकांची या ठिकाणी साडी टोपी पंचा स्वरूपामध्ये आपण त्यांचा या ठिकाणी सन्मान सत्कार करणार आहोत. आणि अशीच आमची दिंडी अविरत अखंड वाढत जावं असे बाळबाबांच्या चरणी प्रार्थना करतो. आम्हाला ह्या दिंडीसाठी आमच्या गावचं, बाकीचे इतर आमचे भाविक दिंडीतील अन्नदान करते सर्वांचे या ठिकाणी मनापासून प्रेम असतंय. बारा वर्ष झालंय सर्वांनी ही प्रेमाने चालत आलेली दिंडी सर्व गावकऱ्यांच्या सर्वांच्या मिलो मिलो मनोमिलनाने चालत आलेला हा सांप्रदायिक हा सोहळा आज नावारूपाला आलेला आहे. तरी सर्वांना विनंती करतो, इथून पुढे हे आपल्या ह्या दिंडीसाठी सर्वांनी असंच सहकार्य करावं. बाळबाबांना विनंती करतो, सर्व दानशूरांचं या ठिकाणी अन्नदात्यांना बाळबाबांच्या चरणी प्रार्थना करतो, त्यांचं सर्वांचं या ठिकाणी भलं करो, कल्याण करो, एवढं बोलतो आणि सर्वांना रामकृष्ण हरी. आणि आपल्या मीडियाने या कार्यक्रमाचं आमचं बाळबाबांच्या दिंडीचं प्रक्षेपण सर्वांच्या निदर्शनात आणून देण्यासाठी प्रयत्न केले, त्यांचा मी मनापासून आभार मानतो. आणि असंच चॅनल तुमचं दीर्घोत्तर म्हणजे वाढत जावं असं बाळबाबांच्या चरणी प्रार्थना करतो या ठिकाणी थांबतो.
श्री संत बाळूदेव महाराज की जय.
हा आजचा हा दिंडी सोहळा बारा वर्ष पूर्ण झाले. धानोऱ्यातून बाळूदेव महाराजाची दिंडी पंढरपूरला प्रस्थान होत असते. आज बरोबर धानोऱ्यातून प्रस्थान झाले, चिंचोली या ठिकाणी थांबलेलो आहोत. तर बरोबर बारा वर्ष होऊन गेले या गोष्टीला की दरवर्षी आमच्या गावातून पदयात्रा धानोरा ते पंढरपूर जाते.
धानोरा तालुका आष्टी जिल्हा बीड या ठिकाणी महान भागवत भक्त संत शिरोमणी बाळूदेव महाराज यांचा धानोरा ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा गेल्या बारा वर्षापासून हा अखंड चालू आहे. आज हा तपपूर्ती सोहळा आहे, म्हणजे बारा वर्षे पूर्ण झालेले आहेत. सद्गुरू बाळूदेव महाराज यांनी स्वतः धानोरा ते पंढरपूर लोटांगण घालत जगाच्या जगजनत्या पांडुरंगाची लोटांगण घालत वारी या ठिकाणी बाळूदेव महाराजांनी केली आणि तीच परंपरा बाळूदेव महाराजांच्या या दिंडी सोहळ्यामध्ये चालू आहे. आणि आज बरोबर बारा वर्षे पूर्ण या सोहळ्याला झालेत. हजारो भाविक धानोरा आणि धानोरा परिसरातले या भव्य दिव्य अशा दिंडी सोहळ्यामध्ये या ठिकाणी सामील होतात आणि अति आनंदाने दरको सदर मुक्काम करत हा सोहळा पंढरीच्या वाटेने आज मार्गस्थ झालाय. आजचा हा दिंडीचा पहिला दिवस आहे आणि दुपारचं जेवण तुळजा भवानी मातेचे भक्त आदरणीय हरिभक्तपरायण त्र्यंबकराव इथापे साहेब यांच्या घरी या ठिकाणी होतोय आणि इथून दिंडी पुढील प्रवासासाठी पंढरीची आस या दिंडीला लागलेली आहे आणि त्या दिशेने हा सोहळा या ठिकाणी मार्गस्थ होत आहे. रामकृष्ण हरी.
की जय.
पुंडलिकावर हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. तुकाराम महाराज की जय. श्री संत बाळूदेव महाराज की जय. जगदंबा माता की जय. माता की जय.
Tejwarta news network को सब्सक्राइब करें और बेल आइकॉन प्रेस करें।